मोर्चा हा मोठ्या प्रमाणात असेल, लाखोच्या संख्येनं लोक घराच्या बाहेर पडतील. या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही फक्त गव्हर्नमेंटपर्यंत आमच्या जनरेट हा किती मोठ्या प्रमाणात आहे, ही भावना आमची किती मोठी आहे आणि किती वर्षापासूनची आहे, किती मोठा व्यापक अन्याय आमच्यावर झालेला आहे, किती मोठं शोषण आमचं झालेलं आहे, आमच्या हक्काचं, आमच्या अधिकाराचं जे आम्हाला मिळायला पाहिजे होतं, जे आमच्या ताटात पडायला पाहिजे होतं ते आजपर्यंत मिळालं नाही. आणि म्हणून हे आम्हाला कुणाच्या विरोधामध्ये जायचं नाही आहे, आम्हाला फक्त आमच्या हक्काचं, संवैधानिक अधिकाराचं आम्हाला मिळावं ही भावना घेऊन आम्ही मोर्चा काढतोय. मी महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या तमाम समाज बांधवांना या निमित्तानं या ठिकाणी आव्हान करतो की वीस मे हा कुठल्या नेत्याच्या नेतृत्वाचा दिवस नाही आहे किंवा ते कोणत्याही आंदोलनाचा दिवस नाही, कोणी नेता मोठा होणार नाही, हा आपल्या पुढच्या भविष्यातल्या पिढ्यांसाठीचा मोर्चा आहे आणि त्यामुळं स्वतःहून घराच्या बाहेर पडायचे हे सांगण्यासाठी आणि या मोर्चामध्ये संघटनेनं स्वतःहून मोठ्या प्रमाणात ताकदीनं उभं राहण्यासाठी राज्यस्तरीय बैठक आम्ही लातूर येथे सर्व जिल्ह्याच्या महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी या आम्ही लातूरमध्ये आयोजित केली होती.